ची सुविधा सुद्धा सह्य सखा फाउंडेशनचे सहकारी सुविधा तुम्हाला उपलब्ध करून द्यायला तयार आहे. आणि एवढं एवढं तुम्हाला मदत करण्याची त्यांची जर तयारी आहे, तर आपण देखील महिला बचत गट असतील, महिला मंडळ असतील, यांनी एकत्र येऊन त्यांच्या संपर्कात राहून आपले व्यवसाय उभे करू शकतो. आणि असं मोठं काम या ठिकाणी सह्य सखा फाउंडेशन करतंय. आपल्या पश्चिम भागामध्ये माझी स्वतःची शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुराळे असेल, आपटाळे शाळा असेल, घाटघर शाळा असेल, अशा अनेक शाळांमध्ये जाऊन सह्य सखा फाउंडेशनच्या ह्या सहकार्यांनी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचं देखील काम केलेलं आहे. शाळांना मदत करण्याचं काम केलेलं आहे. निरगुडीसारख्या, आपटाळेसारख्या हायस्कूलमध्ये त्या ठिकाणी डिजिटल लायब्ररी उभी करण्याचं काम केलेलं आहे. सह्य सखा फाउंडेशनचे जे सहकारी आहेत, या सहकार्यांचं अगदी केंद्र सरकारपर्यंत अनेक मोठ्या मोठ्या सहकार क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या फार मोठ्या व्यक्तींशी त्यांचे त्या ठिकाणी संबंध आहे. मोठ्या मोठ्या कंपन्यांचे मालक, त्यांचे मॅनेजर, या सगळ्यांपर्यंत त्यांच्या सीआरसी फंडामधून फार मोठं काम करण्याची ताकद या सह्य सखा फाउंडेशनची आहे. मी या पारगाव गावातील